विचारलं की दादा तू स्वतः शॉपिंग करून आला, तू तर बोलला होता की राम भाऊकडून दिवाळी आहे, तर हो दिवाळी जी आहे ती राम भाऊकडून झालेली, राम भाऊकडून आपण पैसे घेतलेले होते. ते मला तुम्हाला त्या व्हिडिओ सांगायचं राहिलं, कारण की एक्साइटमेंट एवढी होती कपडे घेण्याची की बाकी सगळं काही सांगणं माझ्या ध्यानात नाही राहिलं. मी कमेंट्समध्ये होईन तेवढा रिप्लाय करायचा प्रयत्न करत असतो. आता सगळं अशी सुमसुममध्ये येते बरं का, दम्म दमनी दम दमनी दम दमनी, तिला वाटतं बघावं बोलावं बघा बोला, हा गुपचाप घुसती कळपामध्ये. अय शंडू काय ये, राम राम. झालेलं आहे की काल अचानक इंस्टाग्रामच्या 4 ID ban झाल्यात आमच्या, 4, म्हणजे हे खूप मोठं दुःख आहे माझ्यासाठी की 4 सस्पेंड झाल्यात ID. आता कशा झाल्या ते सांगतोय, तुमच्या देखील होऊ शकतात, त्यामुळे तुम्ही काय काळजी घ्यायला पाहिजे सांगतोय. आयडिया कोणकोणत्या गेल्या, एक सुदर्शनची ID गेली, सुदर्शन देशमुख. नमस्कार, कशा आहात तुम्ही, मजेत ना? तर हा व्हिडिओ जो आहे तो गोप्रोमध्ये घेतोय बऱ्याच दिवसानंतर, आणि हे गोप्रोचं तुटलंय, म्हटलं चला एकदा जोडून बघूया. त्याला फेविक्विक वगैरे लावलं, पण तेवढं काही दम धरणार नाही, कारण की ओरिजिनल जेव्हा तुटतं तेव्हा डुप्लिकेट हे होतं. जरा पंखा बंद करणं. हां, माझी मम्मी आहे इकडं. तर मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. गोष्ट अशी की मला यांचं काहीच कळत नाही आहे.
सगळं कळते.
रामभाऊ म्हणतोय की मला भाऊ ते म्हटले नाही की कपडे आणायला चल बाबा. रोहिणी म्हणते की मी फोन लावला त्यांना फोन नाही उचलला. तिकडं ताई व्हिडिओ बनवतीये की बाबा तो मला म्हटला की महिन्यातून 4 वेळा येतोय, येती तू माझ्या घरी, मग तू कशाला येते? म्हणजे मला काहीच कळत नाही यांचं काय चाललंय काय नाही. माझ्या माघारी यांना हे बी सांगावं लागतं की बाबा कसं काय. आणि त्यातल्या सगळ्यात मोठी गोष्ट ही की रामभाऊ मनीषा ताईला त्यांना पोरीला आणायला आज गेलाय तिकडं. म्हणजे काय चालू आहे आणि काय नाही हे कळतच नाही आहे इकडं. आई यांचं काय आहे गाई? हा
भैया तुम्ही तीन आहे ना, एकाच माळीचे मणी आहे.
अगं बाई एक माळ नाही, पण यांना हे कळायला पाहिजे ना आपण काय बोलतोय काय नाही. कालच्याच व्हिडिओमध्ये असं बोलले ना, आज परत हे कसं माती खाताय.
मी पाहिलाच नाही व्हिडिओ, नाही तर बोलले असते मी तिला व्हिडिओ मध्ये.
आता सकाळी तुला तर बोलला ना मला, ते म्हटलेच ते कपडे आणायला चला म्हणून.
नाही ते म्हणलं मला, म्हणला नाही कपडे आणायला चला, आणि त्याला आपण आणले ना भैया पटत नाही त्याला, म्हणून त्यानं फोन उचलला नाही. तू बी काही गैरसमज करून घेऊ नको.
मी काही गैरसमज करत नाही बा, मी फक्त एवढंच म्हणतो यांना यांचं कळत नाही काय, कसे डोकं लावतात हे.
ते त्याला दोघं नवरा बायकोला डोकं लावायला परवडत नाही आपल्याला. ते काल काय म्हणलं व्हिडिओ मध्ये, म्हणे ती साडी म्हणे आता येईना आणली ना म्हणे तर तिला पटली म्हणे, मी आणली ना ती कुरकुर कुरकुर करते म्हणे, आणि गंठन बी आणलं ना म्हणे आता पटलं का म्हणे तुला, मी आणल्यावर काहून किरकिर किरकिर करते म्हणे.
असं आहे. हां कुठं काय किरकिर का केली तिने?
उठ ना, आवर ना, चल ना. हे डोकं अजून विचारलं नाही, किती 12 वाजलेत ना. हा बाकी कामं करायची, चल उठ लवकर उठ. ते स्वयंपाकाचं होऊ दे, नंतर बंद पडू दे. चल पहिले आवर, स्वतःच आवरून घेत जाय. ते बी सांगावं लागतं तुम्हाला. रोजच्या रोज रोजच्या रोज रोजच्या रोज तेच काम करा. उठला की तेच धंदा, उठला की तेच धंदा, खायचं खायचं खायचं. उठलं की नुसतं स्वयंपाक, उठला की नुसतं स्वयंपाक, नाश्ता झाला मग तेच ना, नाश्ता झालं की जेवण, जेवण झालं की नाश्ता, नाश्ता झालं की जेवण, जेवण झालं की नाश्ता, दररोज तेच चालू आहे.
मग स्वयंपाक नाही केल्यावर तुम्ही डांगरो करता ना. तोपर्यंत पोरी उठतात.
स्वतःचं आवरायचं का काय, याच्याकडं काहीच मेळ नाही त्यांचा. तर एकंदरीत असा विषय चालू आहे. बघतो आता काय मिळेल, जेवण घेऊन करायचं आहे, थोडं आज जायचं आहे बाहेर. आणि म्हटलं चला हे एक व्हिडिओ बनवायचं राहिलेलं आहे, इथं खोकं पडलेलं आहे, त्याचा एक व्हिडिओ घेऊन टाकतो आणि लवकर तिची सगळं आवरतो. आई आज शंकरपाळे करणार आहे, तिचं असं म्हणणं आहे शंकरपाळे आज करूया.
शंकरपाळ्यान चिवडा करून घेते मी.
परी यायचा टाईम झाला का गं?
नाही.
परीची शाळा बरी लांबली बाबा 1 वाजेपर्यंत. तर परी येईन थोड्या वेळानं, ती आली की मग बाकीचा व्हिडिओ घेईन. चला, तुम्हाला भांडणं करायला काही वाटतं का तुम्हाला दोघींना? हा, सकाळी उठलं की दोघीची भांडणं, सकाळी उठलं की दोघीची भांडणं. दोघीला एकच गोष्ट पाहिजे असती. हाय का? मारू मारू का मारू मारती काऊन ग तू? नुसतं मारताय तिला.
दोघीला एकच वस्तू पाहिजे, दोन दोन वस्तू आणावं लागत आहे.
बापरे,
दोन दोन वस्तू आणले तरी आई एकेच वस्तूसाठी भांडणं होईल.
काय करा सांगा बरं असं असल्यावर. हे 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 बघ, कशी आरडाओरडा झाला बघा.
संपलं पाणी?
हा तापला.
चला ना, शुभेच्छा द्या ना सगळ्यांना. वसू बारस आहे ना आज.
वसू बारका.
हा चला, पप्पा चालले दुकानात, चालले दुकानात चालले पप्पा. चला चला दुकानात चालले.
झोप आली, झोप आली, झोप आली.
चला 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 चला.
चला चला चल, आण मग रोहिणी पैसे डबा आण.
आई घे जाय जागा दुकानात आहे.
आण लवकर पैसे डबा.
हिला समजतं की नाही पैसे?
नाही, अजून नाही कळलं आता. हे टाकावं लागेल मग.
ही परी बघा. परी, कोण तुझ्या मैत्रिणी आलेत का घरी?
मैत्रिणी नाही, बहिणी.
बहिणी आल्या का?
कोण आंघोळ घातली विचारलं का पप्पा?
तुला कोणती दीदी आवडती? ही आवडती का ती आवडती?
दोन्ही आवडता.
दोन्ही आवडतं. ही राणी हाय हाय कर ग आई. कायला आली तू?
दिवाळीला.
<laughs> हाय मग आता ड्रेसचा खर्च आम्हाला.
मग काय होते मामा नाही का?
का ग,
आई.
तुला कोणता फ्रॉक आणायचा काय?
नाही.
मग
असं.
तसा नाही दिवाळीला जमत. सानू, सोनल, सोनल ऐकतच नाही.
जोकर
फ्रॉक घ्यायला पाहिजे की नाही?
जॉकेट नाही, पॅन्ट शर्ट आणत नाही घ्यायची तिला.
फ्रॉक घेऊ ना.
हा, फ्रॉक पण नाही, फ्रॉक नाही घालत ती.
तू एक फ्रॉक घ्यायचा ना तुला. ओ दिदू, फ्रॉक घ्यायचा ना?
त्याच्यात काही सामान असन.
फ्रॉक.
हे खोके टाकून द्यायचे का?
इकडे फ्रॉकच.
चला वन पीस मध्ये असं आले मस्त.
अरे वन पीस कुठे घालते त्या?
वन पीस बी आले ना, नवीन कॉड सेट आहे का परीचं आपलं काल घातलेला तशामधून मी एक आहे.
हा हा, तुझं काय बाळा, तुला काय घ्यायचं? हा, चली.
याचं काय करायचं?
काही नाही.
काय नाही.
लय आपुलकी नाही येते बाबा पोरगी माझ्याकडं. हे बघा, तुला काय आवडायला का बडे पप्पा? हा, भेव घेऊ वाटत नाही का तुला बडे पप्पाचं? सगळे लेकरं भेटे, ही भेट नाही बरं का.
पहिले भेटली ती.
हा ना, सगळे लेकरं भेटेत.
आता ओळख किती झालंय काय मी आहे की नाही आता? आहे ना मग.
चला हाय करा, हाय करा, हाय करा, हाय करा.
ती बोट बी राहू दे आजी.
त्याची चैन रोहिणी ते
अरे अरे अरे, बोच करते बघा.
नाही
हा, अरे बापरे. आणि माझा जो मित्र आहे ना सूरज माने, त्याला आज पुत्ररत्न प्राप्त झालंय है ना. मस्त, आता त्यांना एकदा भेटायला जाऊ हॉस्पिटलमध्ये. तू चलती ना?
ते बी राहू दे डब्बा.
हां, कोमल आणि मी जाणार आहे भेटायला, बाळाला बघायला. तर तिकडचा थोडाफार शूट घेतला तर घेईल, कारण कसं असतं माहिती का, आपलं थांब ना, आपलं घरचं जे आहे आपण ते दाखवू शकतो, पण हां दुसऱ्यांच्या इथं जरी घ्यायचं म्हटलं तर थोडं तुम्हाला माहिती आहे प्रॉब्लेम्स काय काय येऊ शकतात.
लोकांचं दाखव.
तर बघतो मी.
ठीक आहे.
हा ते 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 द्या ते
ओरडू नका ना रे, ओरडू नका ना, तुमचीच आवाज जास्त येऊ राहिली व्हिडिओमध्ये. थांब ना परी, थांब ना 2 मिनिटं, तू शांत बस म्हटलं तर कळतं का जरा? हो बघितलं मी, काही नाही झालं तुला. बाऊ करते छोट्या गोष्टीचा. तुझं काय बाई? हा, आंघोळ गिंघोळ करायची की नाही आज?
करायची ना आता, घालायचे दोघींना.
ती पाहिलं जे मम्मी ते तुला घेतलं, पिऊला घेतलं बा, पिऊला घेतलं बा. आहे का ती पाहू राहिली. तुला वाईट वाटतं का?
लिहित ते नाही तिला मग लावलं असं. लिहित आधी तू आधी तू टाटा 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 चालली चालली.
काय ना दे ना. मागून येणार ना पैसे.
चल उतरली, चल चल भागो.
दे, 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 दे.
आज खूप गरमी व्हायला लागली बाबा, काय आज पाऊस येतो काय काय माहिती
मग 20 तारखेपर्यंत पाऊस
अंदाजे पाऊस सांगितलं.
आहे की नाही? राणी तुला माहिती वसुबारसच्या दिवशी काय करत असते? नाही माहिती? मग तू शेतकरी नाही का? मग कशी लाजती, लाजू नको ना बाई, नुसतं लाजू लाजू लाजू, ते लाजळ झाड बी एवढं लाजत नाही तेवढे लाजती.
काय माहिती घेत नाही.
परी ये इकडे चल.
काय म्हणते?
आज काय माहिती तुला? वसुबारस.
कमी नवीन कपडे घाल.
हा ना, चल.
आज मसोबा काढतात, त्यात दूध टाकतात, गवळण करतात शेणाची, खेळभांडे करतात.
आज का उद्या? आजपासून
आजपासून 5 दिवस करतात.
आज गाय वासरूची पूजा करत असता, माहिती तुला परी?
गाय वासरू काढतात.
तर ती पूजा मांडायची आहे, थोड्या वेळाने मांडतील या बाया.
ते नाही करतात.
फटाके फटाक्याच उड्या मारायला लागले. फटाके जराही आवडत नाही.
काय ते?
मग
आणि विषय काय माहिती का, काय खराब झाले का?
फाडन ना, भाजून द्यायचे ते.
दे ना मग भाज, सगळेच भाज मग.
बस.
हां, तर विषय काय माहिती का, काल रामा गेलता ह्या पोरींना आणायला आणि ताई आली नाही सोबत. आता तिचं म्हणणं आहे की थांब ना एक सेकंड थांब ना, बोलताना पप्पा बोलत असले की मग शांत बसायचं.
आपल्या इकडे काय
तर तिचं म्हणणं आहे की मोठा भाऊ जोपर्यंत घ्यायला येत नाही तोपर्यंत जात नाही. तर मोठा भाऊ पण एवढा रिकामा नाही तिला घ्यायला जायला. मला काय बाबा. आणि मी खरंच बोललो की ती 2 महिने 3 महिने 1 महिन्याला येतच राहती. येते की नाही तुझी मम्मी? खरं करता येते की नाही दोन एक महिन्याला?
लगेच ते डायरेक्ट व्हिडिओ केला तिने.
महिन्यातून किती वेळ येते मम्मी?
मला तुम्ही एकदा घेतली.
एकदा तरी येतेच. हां, आणि मग बघा हे आज तिचे लेकर सुद्धा हे गोष्ट मान्य करतात की त्यांची मम्मी महिन्यातून 2 महिन्यातून येतच असते.
मान्य करते.
तर
ए मामा जवळ आलो आता ये.
माई नात लाडकी येत हाय.
तुमची नात लाडकी तर आम्ही लाडकी नाही का तुमचे?
तुम्ही रोजच राहता आमच्याजवळ,
तुम्ही लाडकी येत.
मग मी तेच म्हणतो, दररोज असणाऱ्या माणसाला किंमत नसते.
मग जाता काय तुम्ही?
आम्ही जातो आता,
जाऊ नका म्हणून.
तुम्ही येत जा महिन्याला आमच्याकडं.
नाही तर काय
काही बोलतात.
मग काय करू सांग बरं कोमल,
आपण सारी जाऊ आता.
पुढे जाता.
मला घेऊन जा मनीषाच्या घरी. हा, त्यांचं घर पाहिजे का? हा, मला तिचं घर पाहिलं.
डिगी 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 डिगी
हा, आणि इकडे बाळ बघा. का रे बाळ, नुसतं बोळकं खोलतं, दात एक बी नाहीये.
हो ना.
दातच याय ना बाबा या पुरीला, काय करा या पुरी सांगा बरं मित्रांनो.
हे इथे ती हे ना खायचं ते खायना.
नाही केला, नाही केला ना तुझ्याकडं, नाही केला ग, नाही केला ग.
राणी, ए राणी, हे इथं ते पाकिट आहे ना चॉकलेट याच मॅगी नाही.
टोपोबिया.
कवा खात्यात का? खाई ना मग आता.
जा ना पळा उठा. अशी सुमसुम मध्ये येते बरं का, दम्म दमनी दम दमनी दम दमनी. तिला वाटतं बघाव बोलाव बघा बोला. हा, गुपचाप घुसती कळपामध्ये. अय शंडू, काय ये, राम राम, बरं आहे का? अ पाहुण्या, पाहुण्या, अ पाहुण्या, बरं आहे का?
एक नाही दोन नाही हा.
कुठं जायचं?
खेळू द्या म्हणते हा.
हा, आंघोळ राहिली पाहुण्याची, जा आंघोळीला पळा जा.
चला पाहुणे आंघोळीला. चला चला.
<laughs>
अरे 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 चला, चालली मी, बाय बाय.
पडन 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 पडन. जा मम्मी गेली, जा पळ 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 लवकर, मम्मी गेली, जाय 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 लवकर मम्मीकडे पळ. आंघोळ करा पळा, बुरशीच येता.
Bye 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 bye.
Bye Piyu, bye Ritu. Shambho करा आणि झोपा आता. हे घर आता पूर्ण खाली झालेलं आहे आणि मला खूप घाम येतोय, त्यामुळे माझा अवतार तुम्हाला असं दिसत नाही, त्यासाठी सॉरी. मी एकदा कॅमेरा पुसतो. तर विषय काय माहिती का, आता हे घर पूर्ण खाली झालेलं आहे. हे लेकरं काय करतात, ज्या रूममध्ये बसले त्या रूममध्ये सगळी गडबड करतात तिकडे जाऊन. आता सगळे सगळे लेकरं तिकडे जाऊन बसलेत. आणि हो, मला काल विचारलं की दादा तू स्वतः शॉपिंग करून आला, तू तर बोलला होता की राम भाऊकडून दिवाळी आहे. तर हो, दिवाळी जी आहे ती राम भाऊकडून झालेली आहे. राम भाऊकडून आपण पैसे घेतलेले होते, ते मला तुम्हाला त्या व्हिडिओ सांगायचं राहिलं, कारण की एक्साइटमेंट एवढी होती कपडे घेण्याची की बाकी सगळं काही सांगणं माझ्या ध्यानात नाही राहिलं. मी कमेंट्समध्ये होईन तेवढा रिप्लाय करायचा प्रयत्न करत असतो आता सगळ्यांनाच. आणि तुम्हाला हा मी त्या कपड्यांचे सगळे पैसे घेतले होते, थोडेफार मला टाकावं लागलेत. आणि म्हणजे यांचे कपडे झाले त्यामध्ये. आता रामभाऊ, माझे आणि दादा यांचे आमच्या तिघांच्या कपड्यांचे मला करावं लागणार आहे. तर ते आता आज उद्यामध्ये आम्ही कपडे घेऊन टाकतो. तुम्हाला माहिती आहे की दुकानामध्ये गर्दी पण खूप होत चाललेली आहे दिवाळी जवळ जशी जशी जवळ येईल. वसुबारस आता दिवाळी किती दिवसाची, 5-6 दिवस आहे का अजून?
हा.
हां,
हा, गुरुवाराला.
5-6 दिवसाची दिवाळी आहे. आणि मनीषाताई तिला यायचं असेल तर आवर्जून येईल.
येईन ती मंगळवारी, मंगळवारी बुधवारी येते.
हां, पण मी घ्यायला जाणार नाही आहे, कारण की माझ्याकडं आता सध्या माझंच आवरण्यात एवढा वेळ जातो आहे, तुम्हाला काय सांगा. आणि सगळ्यात मोठा एक इश्यू झालेला आहे की काल अचानक इंस्टाग्रामच्या 4 ID ban झाल्यात आमच्या, 4. म्हणजे हे खूप मोठं दुःख आहे माझ्यासाठी की 4 सस्पेंड झाल्यात ID. आता कशा झाल्या ते सांगतोय, तुमच्या देखील होऊ शकतात, त्यामुळे तुम्ही काय काळजी घ्यायला पाहिजे सांगतोय. आयडिया कोणकोणत्या गेल्या, एक सुदर्शनची ID गेली, सुदर्शन देशमुख ऑफिशियल. दुसरी जी आहे परी लेडीज फॅशन हब, आपण जे साड्यांचं चालू केलं तर ती एक गेलेली आहे. एक शंभो the men's फॅशनची गेलेली आहे, ज्याचं आपण व्लॉगर ओम नाव चेंज केलं होतं दुकान गेल्यापासून, आणि तिकडे आपण फूड व्लॉगिंग वगैरे करत होतो. आणि 4 नंबरची एक ID, हां माझी स्वतःची ओम सावळे ऑफिशियल, ज्याला 7,23,000 फॉलोअर्स होते. ही ID सध्या लॉग इन होत नाही आहे. लॉग इन करेल मी, त्याचा काही विषय नाही आहे. पण बाकीच्या आयडिया ज्या आहेत त्या सस्पेंड झालेल्या आहेत, त्या तुम्हाला इंस्टाग्रामवर कुठेही दिसत नसेल. प्रॉब्लेम असा झालेला आहे की इंस्टाग्राम काय करत असतं माहिती आहे का, सध्या त्यांना हे नवीन चालू केलेली, नवीन म्हणण्यापेक्षा सगळेच ॲप करत असतात. तर त्यांना काय केलेलं आहे की नाही का आता एक आयडेंटिटी कन्फर्म करण्यासाठी तुम्हाला तुमचं एक ID proof मागत असतात, आयडेंटिफिकेशन करण्यासाठी की तुम्ही रिअल पर्सन आहात, कारण की त्यांना फेक आयडियाज वगैरे कमी होऊन जातात, जे फेक आयडिया ओपन करतात ना ते. आता विषय असा झालेला आहे की मी माझ्या ज्या सगळ्या आयडिया होत्या, परी लेडीज फॅशन अप झाली किंवा मग शंभो the men's fashion झाली, याच्यावर मी माझी जन्मतारीख टाकलेली होती 14 जुलै, जी माझी रिअल जन्मतारीख आहे 14 जुलै.
पण विषय काय झालेला आहे की माझे जे डॉक्युमेंट्स आहेत, जसं की आधार कार्ड, पॅन कार्ड, त्याच्यावर माझी जन्मतारीख आहे 11/5 म्हणजेच 11 मे 1996. तर आता विषय असा झालेला आहे की ते मला मागताय ID proof. मी ॲक्च्युअलीमध्ये त्यांना डेट दिलेली आहे 14 जुलैची. आता 14 जुलैचं माझ्याकडं कुठलाच डॉक्युमेंट नाही आहे. आता त्यांना काय प्रूफ देऊ मी माझी ID वापस येण्यासाठी? आणि ते दिलं नाही तर ती ID वापस ते देणार नाही आहे. 180 दिवसाचा टाईम दिलेला आहे. बघू काय होतं, जसे रिकवर होईल तसंच मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करेन. तसंच मी सोडणार एकही नाही ID, सगळ्या ID recover करणार आहे. कारण की प्रत्येक गोष्टीला काही ना काही काही ना काही सोल्युशन असतंच ना, हो की नाही? तर त्या हिशोबाने बघूया. सस्पेंड म्हणजे सध्या काही दिसत नाही ID, त्यामुळे मला जरा फ्रस्ट्रेट झाल्यासारखं वाटतंय. टेक्निकल IDसुद्धा लॉग इन होत नाही आहे, ती सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. सगळ्यात मोठी ID तीच लॉग इन होत नाही आहे. आणि हालाकी मी त्याच्यावर ब्लूटिक घेतलेली आहे, म्हटलं थोडं अकाउंट सिक्युअर राहील, पण सिक्युअर राहण्याचं एवढं सिक्युअर राहिलं की ते माझ्याकडेच राहिलं नाही. मला कधी कधी खूप टेन्शन येतं या गोष्टींचं, पण ठीक आहे. आज हे कोमलचं म्हणणं आहे की डीमार्टला चला थोडीफार खरेदी करायची. त्याला मी तुम्हाला काय म्हणलं होतं, तुमच्या ध्यानात आहे का नाही काय माहिती. त्यांना मी लिस्ट काढली होती याची किराणाची, जी दिवाळीचं किराणा आणायचा होता. त्यात मी त्यांना स्पष्ट सांगितलं, तुम्हाला जोही किराणा लागणार आहे तुम्ही एक शिल्लक सांगा, पण परत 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 आणायचे काम ठेवू नका. आता यांना काय केलेलं आहे मला परत सांगताय हे आणायचं ते आणायचं हे आणायचं ते आणायचं. आता ही गोष्ट ग्राह्य नाही ना. कसं एक तर बायांना अंदाज येत नाही, सगळ्या बायांना येतो पण आमच्या घरातल्या बायांना येत नाही, कळालं का? आणि राहिला प्रश्न बाहेर जात्या वेळी त्या रोहिणीचा ड्रेसचा, तो तिचा पर्सनल प्रश्न राहिलेला आहे. मी सांगितलं होतं लास्ट टाईम, तुम्ही बघितलं असेल, आपण पियूच्या बड्डेला बोललो होतो, त्याच्यावर किती मोठा राडा झाला होता ते तुम्हालाही माहिती आहे, ते मलाही माहिती आहे. त्यामुळं मी ह्या गोष्टी परत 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 रिपिटेशन करणार नाही आहे. कसं आहे, प्रत्येकाला अधिकार आहे, जसं जगायचं तसं जगू द्या सगळ्यांना, सगळे आपापल्या हिशोबाने जगतात. त्यामुळे मी काही माझं तोंड वाईट करून घेणार नाही. तुम्हाला माहिती आहे, मी माझा स्वभाव बदलण्याचा प्रयत्न करणार आहे असं मी बोललो होतो. त्याच पद्धतीनं मी माझा स्वभाव बदलण्याचा प्रयत्न करत आहे. आणि मी आता कुठेही तोंड मारायचं बंद केलं आहे थोडंफार, म्हणजे असं बघ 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 जे जास्त करायचं ना ते तुम्ही आता ह्या आजकालच्या व्हिडिओमध्ये पण बघत असाल की मी जास्त बोलणं सोडून दिलेलं आहे. आणि कसं असतंय, माणसाचं तोंड व्यवस्थित असेल ना तर सगळे कामं ओके होते. म्हणजे जीभ जर कधी माणसाची जागेवर राहिली तर पूर्ण शरीर व्यवस्थित राहत असतं.
हो हो, गोष्ट खरी आहे भाऊ.
काय म्हणता आजी, नाही का? तोंड आपलं सगळं खेळ पांगवत असतं. म्हणजे एक वेळेस मारलेलं ते जखम भरतात, पण तोंडानं बोललेले जखम भरत नाहीत,
हो. नाही नाही.
नाही का आजी?
हा, बोलणं कमी करा.
बोलणं कमी करावं.
हं.
तर आता मी तेच करायचा प्रयत्न करतोय. आणि इकडे ये तू, ही खीर केली बघा वसुबाराची, पुढे दाखव सगळ्यांना, पाच ना पहिले सगळ्यांना दे ना.
चला खीर प्या, खीर प्या. सगळ्यांना मी काय करणार?
तसं इकडं इकडं सगळ्यांना खाऊ घाल ना खीर, खाऊ घाल एक चमचा. अगं ए इकडं दे सगळ्यांना कॅमेऱ्यामध्ये.
तिकडे खाऊ घाल ना. हं.
हा घ्या मित्रांनो, खीर खाल्ली का? इथं द्यायचं, इथं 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 वरती. हा दे. हा खाल्ली सगळ्यांनी. सगळ्या गोड झाली का? कशाची होती खीर? कशाची होती? रव्याची होती का तांदूळाची होती?
रव्याची बन.
रव्याची होती का? इकडे
दुधाची.
नाही आवडत तुला रव्याची?
दुधाची.
मग तू काय काय टाकलं होतं खीरमध्ये?
नाही बाबा.
बाप्पा, मिरची पावडर टाकलं होतं हिने.
नाही नाही.
मग
बदाम, काजू, गोडंबी. हं? हा.
काय टाकलं होतं?
आणि काजू.
तिखट खीर खाल्ली का मित्रांनो तुम्ही? मग त्यांना उपमाच द्यायचा ना. हे भगवान, मिरची पावडर टाकली या पुरीने खीरमध्ये. आता कोण खाईन खीर ती एवढी? तुम्ही तरी एक चमचा खाऊन मोकळे झाले, आता आम्ही कसं खाऊ सांगा बरं? पहिले मम्मीकडे जायचं, मम्मीला विचारायचं खीर कशी बनवायची, आणि मम्मीला नसेल येत तर आईकडे जायचं. कळालं? तोंडात घालू नको ते, तोंडात घालू नकोस. जा आईकडे आता, म्हणा खीर कशी बनवायची सांग जा म्हणा. खीरमध्ये मिरची पावडर असतं का विचारून ये जा. पळ. काय पोरगी बाबा, हे असं आहे, दिवसभर काही ना काही बनवून घेऊन येते. रात्री एवढा उंडा घेते, त्याचे गुलाबजाम करते आणि पप्पा हे खा. त्या दिवशी एवढा भोंगात आणला म्हणे मला ते गुलाबजाम तळून द्या म्हणे. तिनं खीरमध्ये काय टाकलं? मिरची पावडर टाकली. तू शिकवलं तिला?
नाही हो.
मग हे येते आणि खा पप्पा, खा पप्पा, आणलं की पप्पाच्या कशात खा पप्पा.
तुला काय कळत बा? लेकीचं पाहिलं पाहिजे तर बापच खात.
आपण मी ते म्हणतो ना बाबा, किती अवघड आहे लेकरांचं, दिवसभर तेच चालू राहत आहे. आता ती सोनल आणि राणी आलेली, ती दिवसभर तिथं कटून जाईल, हे सगळा विषय होणार आहे.
हा, ते दोघे आणून द्यायची.
हा, तर चला मी काय करतो, एक 5 मिनिटामध्ये परत तुम्हाला भेटतो. ओके, बोला
नमस्कार.
काय आज?
आज दिवाळी आहे. आता दिवाळी चालू झाली आजपासून.
मग तुम्ही नवीन कपडे घाला ना.
आता दिवाळी दिवशी. हा.
हा चिवडा केलाय बघा, खा आजी थोडा.
हा.
मिरची घासाल,
नाही बापा, मी खातच नाही.
तिखट आगे बरं मिरची.
हो मग.
आमच्या इथं असा चिवडा करता बघा, याच्यात पोहे वगैरे काही नसतात, कारण की आम्हाला असाच चिवडा आवडतो. आणि हे आई चिवडा बनवत असते असा.
हम्म.
आजी आली बा, माझा नमस्कार घे, माझा नमस्कार घे म्हणे.
<laughs>
तुम्हाला नमस्कार केल्याशिवाय दिवस जात नाही बरं आजीला, नाही का आजी?
नाही. हो. हा.
आजीच खूप प्रेम बरं मित्रांनो तुमच्यावर.
हो.
आजीला तुम्ही खूप आवडता.
हम्म.
अशी आमची आजी. तर तुम्हाला रितूचा ड्रेस दाखवतो. रितू इकडे ये बाळा. ए रितू, तुझा ड्रेस दाखव पिल्लू, ड्रेस दाखव. हा हा, टिक्का कोण लावीन टिक्का?
झोप लागला.
पिऊचा ड्रेस पिऊन वल्ला करून टाकला. हे बघ.
काढून ठेवला ना, धुतला पण.
<laughs> काय करेली परी?
पोहे खायले.
तर चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कॉमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे चिल्ल्या पिल्ल्याचं परिवार तुम्हाला आवडला असेल तर लाईक प्लीज. रितुबा, ए टिट्या, तू टिट्या आहे का टिट्या?
<laughs> कुठे टिट्ट्या, कुठे टिट्ट्या? हा चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही भेटूया तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.